सरकारच्या विरोधात चक्क होम हवन अघोरी पूजा करीत हिंगोलीत ठाकरे शिवसेनेच्या वतीने केलं आगळंवेगळं आंदोलन. हातामध्ये पत्ते, नोटांची बॅग. हिंगोलीत ठाकरेच्या शिवसेनेकडून अनोखं आंदोलन. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज्यभर आज महाराष्ट्र जनक्रोश आंदोलन करण्यात आलंय, तर हिंगोलीत आज ठाकरेच्या शिवसेनेकडून शहरातील गांधी चौकात जनक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ठाकरे शिवसैनिकांनी चक्क हातामध्ये नोटांची बॅग, समोर हवन, अघोरी पूजा करीत अनोखं आंदोलन करत सरकारच्या विरोधात वेगळं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची देखील मागणी करण्यात आली होती. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गप पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, माजी आमदार संतोष रावजी टारफे साहेब, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, सह संपर्क प्रमुख सुनील भाऊ काळे, शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, उद्धव गायकवाड, हिंगोली विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे, हिंगोली जिल्हा प्रवक्ता विठ्ठल चौतमाल, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष रेणुका पतरगे, शिवसेना नेत्या रुपाली पाटील, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब यांच्यासह शेकडो शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
विधानसभेच्या निवडणुकाच्या वेळेस त्यांच्या वचननाम्यामध्ये असं होतं की शेतकऱ्यांना सरसकट अ, कर्जमाफी करू, शेतकऱ्यांना शीतगृह देणार होते ते, मग शेतकऱ्यांच्या अ, मालाला हमी भाव देणार होते. त्याचं काय झालं? शेतकऱ्यांना साधे शीतगृह भेटले नाहीत. म्हणजे जे फळं अन्नधान्य जे असतं ना त्या साठवण्यासाठी शीतगृह देणार होते, जे आंबे वगैरे असतात त्याच्यासाठी, ते पण भेटले नाही. आणि हे शेतकऱ्यांना वाढून भाव देण्याच्या ऐवजी बाहेर देशातून सोयाबीन झालं, कापूस झाला आयात करत आहेत, तर मग त्याच्या मग शेतकऱ्यांना कसा भाव भेटेल? त्याच्यासाठी काय पावलं आहेत? म्हणजे हे सरकार फक्त आणि फक्त स्वतःच्या मनमानी कारभारच करणार का? यांना जर या मंत्र्याचे राजीनामे घ्यायचे नाहीत तर मग शेतकऱ्यांसाठी तरी काय करतात ते? म्हणजे कोणाच्या हिताचं सरकार आहे हेच कळत नाही का? हे फक्त आणि फक्त स्वतःच्या हितासाठीचं सरकार आहे, म्हणजे हे स्वतःच्या सोयीनुसार वागणारं सरकार आहे. मग याला आपण कशा दृष्टीने पाहायचं हेच समजत नाही. सामान्य जनता पण खूप त्रस्त आहे यांच्यामुळे.
राज्यभर आज आंदोलन सुरू आहेत. तुम्हाला तर माहिती आहे आज जे सरकार चाललेलं आहे ते किती भ्रष्ट आहे. आज महिला आरक्ष सुरक्षित नाहीत, महिलांवर अन्याय होत आहे, त्या महिलांना न्याय मिळत नाही. आज पूर्ण देशामध्ये जे अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, गुन्हेगारी वाढलेली आहे, गुन्हेगार करणारा हा समाजामध्ये मोकळा फिरत आहे आणि प्रत्येक शेतकरी रडत आहे आणि बेरोजगारांना रोजगार नाही. अशा परिस्थितीत पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये एक म्हणजे चुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आज आपल्याला बघतोय जे मंत्री आहेत ते असे भाष्य करतायत की त्यांना न शोभणाऱ्या भा बोलतायत, कारण ते एवढ्या मोठ्या संविधान पदावर असून सुद्धा त्यांच्याकडून न्याय मिळत नाही. त्यांच्याकडे जी त्यांची जी भाषा आहे, मुजोरी आहे, ते आपल्या सर्वांसमोर माहिती आहे. ते कुणालाही आतापर्यंत न्याय देऊ शकले नाहीत. आज प्रत्येक मंत्र्या मंत मंत्री हा वेगवेगळ्या ह्याच्या ह्याच्या विषयामध्ये अडकलेला आहे. आज अनेक मंत्र्यांचे बार डान्स आहेत, अनेक मंत्र्यांशी गुन्हेगाराचे संबंध आहेत असे आणि बेजबाबदारपणानं ते जे बोलत आहेत, न्यायव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. अशा परिस्थितीत आज सर्वसामान्य माणसावर जो अन्याय होत आहे त्या अन्यायाचंच आज एवढं मोठं रूपांतर आहे की आज आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आज आम्ही.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशा आदेशानुसार सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज जन आक्रोश मोर्चा आंदोलन या ठिकाणी आहे. आज तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीनं गोगावलेचं तुम्ही बघितलं असेल, इथं आम्ही होम हवन इथे केलेलं आहे की मंत्री होण्यासाठी एखाद्या मांत्रिक तांत्रिकला बोलून होम हवन करून त्यांनी पूजा करून घेत स्वतःची पूजा करून घेतली होती. तुम्ही हे पण बघितलं असेल की देशाचा आपल्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या आपल्या भवनामध्ये जिथं पवित्र असं आपण देव मा तिथं मंदिर मानतो त्या ठिकाणी पत्ते खेळताना बघितलं असेल. आणि गायकवाड तुम्ही बघितलं असेल की आम्हाला जेवायला चांगलं का देत नाही म्हणून त्या तिथल्या त्या कर्मचाऱ्याला त्या हॉटेलमधल्या त्या कॅन्टीनवाल्याला मारताना तुम्ही त्या ठिकाणी बघितलं असेल. एवढी मजुरी यांना आलेली आहे. आणि योगेश कदम जे मंत्री आहेत त्यांचा तुम्ही डान्स बार बघितला असेल, ते मंत्री सगळे भ्रष्ट मंत्री आहेत. संजय शिरसाटचं तुम्ही उदाहरण घ्या, त्या ठिकाणी मुजोराचे बीडी हातात धरून लुंगीवर बसून पैशाची बॅग खोके घेऊन तिथे त्या ठिकाणी बसला. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि हे जे भ्रष्ट मंत्री आहेत यांची हकालपट्टी झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा झाला पाहिजे, या मागणीसाठी आमचं हे आंदोलन आहे.
हा यज्ञ जे बुवाबाजी करणारे गोगावले त्याच्या निषेधार्थ यज्ञ आहे. महाराष्ट्र शासनाला धडा शिकवण्यासाठी या ठिकाणी राज्यभर आंदोलन चालू आहे. हजारोच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित आहेत. कलंकित मंत्र्याचे राजीनामे झाले पाहिजे. कपडे बदलल्या आणि खाते बदललेले आहेत फडणवीस सरकारनं, त्या सरकारचा निषेध करतो आणि आजपासून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. येत्या आठ ते दहा दिवसात जर मंत्र्याचे राजीनामे दिले नाही, राजीनामे जर घेतले नाही फडणवीस सरकारनं, तर निश्चितच त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी फडणवीस सरकारवर आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा सरकारवर राहील.